वेरूळ येथे श्री स्वामी समर्थ श्री चक्रपूजन महासत्संग सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी देशभरातून लाखोच्या संख्येनं भाविक मंगळवारी पहाटेपासून दाखल झाले होते. दिंडोरीचे परमपूज्य माऊली अण्णासाहेब मोरे दादा यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय महासत्संग सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
धार्मिक आणि ऐतिहासिक पर्यटन स्थळ असलेल्या श्री क्षेत्र वेरूळ येथे घृष्णेश्वराच्या सानिध्यात आणि वेरूळपासून 5 किलोमीटर अंतरावर या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी भव्य असा मंडप, अन्नदानाची स्वतंत्र ठिकठिकाणी व्यवस्था करण्यात आली होती आणि महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. जवळपास 50 एकरहून जास्त जागेवर श्रीचक्रराज यंत्र पूजेचा आणि रुद्रपठणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी श्री स्वामी समर्थांचे अनुयायी लाखोच्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी मनोभावे पूजन, अतिरुद्रपठण केले. तसेच परमपूज्य माऊलींनी प्रथम वेरूळ येथील 12वे ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर मंदिरात जलाभिषेक करून मनोभावे दर्शन घेतले. या कार्यक्रमासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि जालन्याचे खासदार कल्याण काळे यांच्यासह अनेक नेत्यांनी हजेरी लावली होती. तसेच वाढती गर्दी लक्षात घेता पोलिसांचा यावेळी बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Ramesh Mali, MCN news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.